नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर खूप म्हणजे खूपच प्रभावी ठरतात. या महिन्यात जर गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, श्रीकृष्णाला तुळशीचे पाणी अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे देखील पठण करायचे आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, श्री हरी विष्णू आणि महालक्ष्मीची पूजा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तेथे माता लक्ष्मी अखंड वास कायम राहत असतो. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी ही मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ मिळते हे आपल्याला मिळत असते. तसेच खंडोबाची नवरात्र, देवदिवाळी, महालक्ष्मीचे व्रत, गीता जयंतीचा उत्सव आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री दत्तगुरूंचा जन्मसोहळा देखील याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतो. त्यामुळे या मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. संपूर्ण महिन्यात सात्विक आहार शिजवा आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे हे देखील अत्यंत फलदायी मानले जाते. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण दानधर्म केला तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच चंद्राचा पृथ्वीवर होत असलेले भ्रमण लक्षात घेऊन मराठी महिने ठरवले जातात. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण 27 नक्षत्रापैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येतो तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो त्याला margshirsh mahina असे म्हणतात. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य अत्यंत फलदायी असते. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष असे महत्त्व आहे. तर वैभव लक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबात समाधान, शांती, ऐश्वर मिळावे यासाठी देखील प्रार्थना केली जाते. तसेच धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्या घरात कधीही ऐश्वर आणि वैभवची कमतरता भासत नाही आणि ते घर ऐश्वर्याने भरलेले असतात. पण कधी कधी असं होतं की कष्ट करूनही, पूजा अर्चना करूनही घरात नेहमी पैशांची कमतरता भासते. असं वास्तुदोष किंवा ग्रहदोषामुळे देखील होऊ शकतात. तसेच घरामध्ये पितृदोष असेल तरी पण या अडचणीचा आपल्याला सामना हा करावाच लागू शकतो. तर आता आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही उपाय करायचे आहेत की जेणेकरून आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल व आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी चालू आहे ती देखील दूर होईल. मुलांची देखील प्रगती होईल. तर कोणता उपाय करावा व कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः अशी कमेंट करा. वास्तुशास्त्रानुसार अनेक फुलांचे उपाय सेवा ह्या सांगितलेल्या आहेत. वास्तुशास्त्रात गोकर्णाचे फुल म्हणजेच अपराजिता हे सुख समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, माता लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत देखील केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे आहेत. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचार करते. गोकर्णामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी देखील येते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखलं जातं. लक्ष्मीची संबंधित आहे. यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. तसेच भगवान विष्णूंची देखील कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णासोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीतील शनिदेवांची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलांनी शनिदेवाचा राग खूप शांत होतो आणि घरातल्याचे सदस्याचे मन हे स्थिर राहते असे मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामे हे व्यवस्थितरित्या पार पडतात. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला गोकर्णीचं झाड जरी लावणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही ते घरी देखील लावू शकता. आपल्याला गोकर्ण फुलाचा उपाय करायचा आहे. तर आता गोकर्ण हे दोन रंगाचे असते, एक जांभळ्या रंगाचे म्हणजेच निळसर रंगाचे, तर दुसरे असते ती म्हणजे सफेद रंगाचे. तर आपल्याला निळ्या रंगाचे गोकर्णीचे फूल घ्यायचं आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे पहिल्या गुरुवारी करू शकता किंवा चौथ्या गुरुवारी करू शकता. हे शक्य असेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपण कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. आता त्या स्वस्तिकावरती थोडेसे अखंड अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. आता मातीची पंती घेणार असाल किंवा निरंजन घेणार असाल तर ते तुटलेले असेल किंवा कालवणलेले असेल तर असं घ्यायचं नाही. आपल्याला स्वच्छ दिवाच घ्यायचा आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा देखील बनवू शकता. आता या दिव्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आपल्याला एक लवंग घ्यायची आहे. लवंग ही साबूत असावी, कुठेही तुटलेली फुटलेली असू नये, त्याला पुढे फुल देखील असावे. एक लवंग आपल्याला घ्यायची आहे, तसेच एक हिरवी वेलची देखील आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. तसेच त्या दिव्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे आणि शुद्ध तूप टाकायचं आहे. आता हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुलं व्हायची आहेत. असा दिवा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते, कारण याच्यामध्ये ज्या काही दोन वस्तू आहेत, लवंग आहे ती माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते. त्याचप्रमाणे हिरवी वेलची आहे तर ती देखील लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप उपयोगी आहे आणि या दोन वस्तूंमुळेच माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. परंतु हे सर्व करण्या अगोदर आपल्याला तुळशी मातेसमोर देखील एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये देखील आपण तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा तूप टाकायचं आहे, शुद्ध गाईचे तूप टाकायचं आहे. त्या दिव्यामध्ये देखील आपण एक अखंड लवंग टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक हिरवी वेलची त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आपण एक आसन घेऊन बसायचं आहे. आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे. नंतर ना आपण गोकर्णीचे निळ्या कलरचं फूल घ्यायचं आहे. आपण प्रथम माता लक्ष्मीसमोर ते फूल ठेवायचं आहे. त्या गोकर्णीच्या फुलाला आपण हळदी कुंकू अर्पण करायचे आहेत, तसेच थोडेसे अक्षता अर्पण करायचे आहेत आणि आपल्याला कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. आपण 11 वेळा कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. आता हे स्तोत्र अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला कनकधारा स्तोत्राचे पठण हे करायचंच आहे. त्यानंतर तुमची इच्छा, मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे. घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठे गायब होतो, खर्च होऊन जातो किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसा मोबदला मिळत नाही, तसा पैसा मिळत नाही, हे माता लक्ष्मीला सांगायचे आहे. त्याच्यानंतर हे फूल आहे ना, तर ते माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर 15 मिनिटे आपल्याला ठेवायचे आहे. त्याच्यानंतर हे फूल आहे तर ते काढून घ्यायचं आहे आणि मग आपल्या पॉकेटमध्ये ते ठेवायचं आहे. किंवा तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर व्यवसायाच्या ठिकाणी गल्ला असतो, त्या गल्ल्यामध्ये ठेवला तरी देखील चालेल किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवला तरी देखील चालेल. तर ह्या फुलामुळे ना माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आपल्याकडे पैसा हा स्थिर राहील. खूप प्रभावी आणि चमत्कारी उपाय आहे. तर आता आपण दुसरा एक उपाय पाहणार आहोत. नंतर ना आपल्याला दुसरे गोकर्णीचे फूल घ्यायचे आहे. आता हे फूल घेतल्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती आपण हे फूल ठेवायचे आहे. तसेच भीमसेनी कापूरच्या 2 वड्या देखील ठेवायच्या आहेत. आपण गोकर्णीचे फूल हे घरामध्ये जाळायचं आहे, कारण की गोकर्णीच्या फुलाचा सुगंध हा माता लक्ष्मीला अत्यंत. त्यानंतर आपण लक्ष्मी मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे.
किंवा महालक्ष्मी अष्टक हे देखील आपण पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. जेवढा वेळ शक्य होईल तेवढ्या वेळात तुम्ही हा मंत्र जप करू शकता. त्यानंतर हे फूल आपण माता लक्ष्मीसमोर जाळायचं आहे. जोपर्यंत धूर चालू आहे तोपर्यंत आपण या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता ही जी काही फुलं आहेत त्याची काही राख होईल तर ती आपल्याला माता लक्ष्मीसमोर तशीच राहून द्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी तुम्ही ही जी राख आहे ती एखाद्या झाडाखाली टाकली तरी पण चालेल. आपण पहिला उपाय केला होता तर तो पहिले फूल तुम्ही पॉकेटमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा जर तुमचा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी ठेवायचं आहे. कारण यामुळे आपल्याला पैशाची कमतरता ही कधीही भासत नाही आणि माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. आणि जर आपल्याला पैशाच्या समस्या, आर्थिक समस्या नेहमी जाणवत असेल आणि हातात पैसा राहत नसेल तर सोमवारी 5 अपराजिताची फुले एकत्र वाहत्या नदीत सोडावीत. यामुळे पैशाची संबंधित समस्या लवकरच दूर होतात आणि तुम्हाला आर्थिक संकटातून देखील मुक्ती मिळते. नोकरी किंवा व्यवसायामध्ये अडचणी येत असतील तर अपराजिताच्या रोपाचा एक मूळ आपल्याला घ्यायचा आहे, एका निळ्या कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि त्याचा एक छोटा गट्टा बनवायचा आहे आणि आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा दुकानाच्या बाहेर आपल्याला लटकवायचा आहे. त्यामुळे आपल्या व्यवसायाच्या संबंधित असणाऱ्या सर्व समस्या ह्या दूर होतील.